शिंदेवाडी तालुका मिरज येथे ग्रामपंचायतीमध्ये रूपाली पोपट माने यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड. शिंदेवाडी तालुका मिरज येथील ग्रामपंचायतीच्या नूतन उपसरपंचपदी सौ रूपाली पोपट माने यांची बिनविरोध निवड करण्यात आली. सरपंच रेखाताई सुतार यांच्या हस्ते रूपाली माने यांचा सत्कार करण्यात आला. मावळते उपसरपंच सौ सविता पाटील यांचा उपसरपंच पदाचा कार्यकाल संपल्याने त्यांनी राजीनामा दिला होता. या रिक्त जागेवर रूपाली माने यांची निवड झाली. या निवडीमुळेच त्यांचे सर्वत्र अभिनंदन केले जात आहे. उपसरपंच पदाची निवड सरपंच रेखाताई सुतार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी उपसरपंच पदासाठी रूपाली माने यांचा एकमेव अर्ज आल्यामुळे त्यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली. निवडणूक अधिकारी म्हणून ग्रामसेवक जयश्री नागरगोजी यांनी कामकाज पाहिलं. उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल भावना व्यक्त करताना नवनिर्वाचित उपसरपंच रूपाली माने म्हणाल्या की, उपसरपंच पदाच्या रूपाने मिळालेल्या संधीचं सोनं करणार. ग्रामस्थांना अधिकाधिक सुविधा देण्यात येतील व शासनाच्या योजना तळागाळात पोहोचवण्याचं काम प्रभावीपणे होईल. ग्रामस्थांचे स्थानिक प्रश्न समजावून घेऊन विकासासाठी कटिबद्ध आहे. गावातील रस्ते, पाणी योजना, स्वच्छता ही कामे अग्रक्रमाने हाती घेऊ. तसेच सरपंच व सदस्यांना विश्वासात घेऊन जनतेचे प्रश्न सोडवून शिंदेवाडीच्या विकासाची परंपरा कायम ठेवू. यावेळी सरपंच रेखाताई सुतार, पोलीस पाटील शैलजा सुतार, प्रहार जिल्हाध्यक्ष सुनील सुतार, युवा जिल्हाध्यक्ष ओम भोसले, सर्जेराव शिंदे, आकाश शिंदे, राजू कदम, माजी उपसरपंच संदीप पाटील, लक्ष्मण साळुंके, उत्तम पाटील, अविनाश रणदिवे, बापू शिंदे, महादेव लवटे, सुरेश रणदिवे, सुधीर रणदिवे, दिनेश दिवटे, शिवाजी कवाळे, किशोर साळुंके, संभाजी पाटील, रवींद्र सुतार, निवृत्ती साळुंके यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बोला.
आज शिंदेवाडी येथे शिंदेवाडी ग्रामपंचायतीच्या नूतन उपसरपंच पदाच्या निवडणूक झाली आणि आमच्या पार्टीच्या वतीनं श्री रुपाली पोपट माने यांचा बिनविरोधाची निवड केलेली आहे. आणि आमच्या शिंदेवाडी ग्रामपंचायतीच्या वतीनं असाच हा विकासाचा आलेख सर्व सरपंच, उपसरपंच, सदस्यांनी चालू चालू ठेवला, असाच आलेख विकासाचा इथून पुढं चालू राहावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि निवड झाल्याबद्दल परत एकदा ग्रामपंचायतीच्या सदस्यांच्या वतीने मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो.
हिरकणी न्यूजकरिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.